सर्वप्रथम अतुल इंगळेजी, जालना नायकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत.
धन्यवाद.
आपण गेल्या अनेक वर्षांपासून जालना शहरात वास्तव्यास आहात आणि जालना नगर परिषदेमध्ये नगरसेवक, सभापती या माध्यमातून तुम्ही मोठं काम केलेलं आहे. साधारणपणे 2021 नंतर या निवडणुका होत आहेत, तर 4 वर्ष प्रशासकाचा राज होता.
हो हो हो,
प्रशासकाच्या राजमुळं लोकप्रतिनिधींना जे काही हवं आहे ते काही करून घेता येत नव्हतं.
नव्हतं.
आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार या निवडणुका होत आहेत, तर या निवडणुकांकडं तुम्ही कशा पद्धतीने बघता?
साहेब, आता तुमचं म्हणणं तर बरोबर आहे. प्रशासकाच्या कार्यकाळात कोणालाच काही कामं करता नाही आले आणि त्यांनी एक हाती सत्ता चालवली. पण अशा वेळेस तरी जे जागरूक आणि ज्यांना कायद्याची माहिती आहे, कामाची माहिती आहे, त्यांच्या त्या नगरसेवकांनी आपल्या आपल्या ताकदीवर आपल्या वार्डात कामं केली. आणि मी प्रभाग क्रमांक 16चा ह्यावेळेस फक्त मागील 10 वर्षापासून नगरसेवक होतो, पंचवार्षिकला मागची पडलो, पण नगरसेवक नसतानाही मी त्या भागात कमीत कमी 4 ते 4.5 कोटीचे काम आणले.
बरोबर बरोबर. आता हे तुम्ही 4-4.5 कोटी रुपयांची कामं आणली, एक साधारणपणे त्याच्यामध्ये काय प्राधान्यक्रम, तिथं कुठले कुठले कामं केले आपण?
हो, पहिले तर वड्डरवाडी येथे स्मशानभूमीला जाण्याला रस्ता नव्हता, त्या ठिकाणी मी 70 लाखाचा रोड आणला. आत्ता 6 महिन्या पहिले त्या रोडचं काम झालं. त्याच्यानंतर राजपूतवाडी येथे खिल्लारे यांच्या घराजवळ 40 ते 50 लाखाची अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि रोडचे काम केले. त्याच्यानंतर वर्मा यांच्या घराजवळ मी 30 लाखाचा रोड केला. तायडे यांच्या घराजवळ 40 लाखाची नाली केली. हे तुम्ही ऑन the spot जाऊन बघू शकता. आणि हे सगळं मी 8 महिन्यात केले.
आता हे जे तुम्ही विकास कामं जे केले, हे तुमचं स्वतःचं कौशल्य, तुमचे राजकीय असलेले संबंध आणि राजकीय असलेला अभ्यास यातून तुम्ही केले.
हो, यस, बरोबर. हो,
केवळ प्रशासक आहे म्हणून आपले कामं होत नाहीत हे रडत बसण्यापेक्षा तुम्ही काम करायची इच्छा पाहिजे, ती तुमची होती आणि त्यामुळं तुम्ही हे सर्व करू शकले.
काम करायची इच्छा पाहिजे. हो, बरोबर,
आता ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे.
Yes sir.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये तुमचं 4 जणांचं जे पॅनल आहे त्यामध्ये तुम्ही 4 जण आता उद्यापासून किंवा आज संध्याकाळपासूनच प्रचार सुरू केलेला आहे.
हो, प्रचारास हो, येस येस,
तर एक साधारणपणे प्रचाराचे मुद्दे आणि तुमचं प्रभाग क्रमांक 16 मध्ये एक साधारणपणे हे तर तुम्ही 4-4.5 कोटीची कामं केलीच, पण या व्यतिरिक्त एक साधारणपणे आगामी 5 पंचवार्षिकमध्ये तुमचं काय उद्देश असणार?
बरोबर. हो, आता बघा ना, मी नगरसेवक नसतानाच एवढे कामं केले.
बरोबर
आता जर मला जनतेनं निवडून दिलं तर मी काय करू शकतो हे जनता पण माहिती आहे. आज एकच उदाहरण देतो, मागच्या पंचवार्षिकला आणि मधात जे 4 वर्ष असे 8-9 वर्षात जे चालू नगरसेवक आहे त्या भागातले, त्यांनी काय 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 कामं केली याचं तुम्ही एकदा हे विश्लेषण करा आणि नंतर मग आपण त्याच्यावर हे करू.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक लेखाजोखा नागरिकांनीच घ्यावा, नागरिकांनी घ्यावा, कारण की मतदार राजा सगळ्यात महत्वाचा आहे तुमच्यासाठी.
लेखाजोगा नागरिकांनीच घ्यावा. 100%. येस येस, जनता राजा आहे.
मतदारांनी ठरवावं की विद्यमान नगरसेवकांनी किंवा जे तुमच्या आधीचे जे नगरसेवक होते त्यांनी काय केलं हे त्यांनी दाखवावं, आणि तुम्ही पण नगरसेवक नसताना जी कामं केली ते तुम्ही दाखवू शकता, ही जनता पाहणार आहे.
बरोबर. काय केलं दाखवा. हो जी, येस सर, ओके,
तर आता हे प्रभाग क्रमांक 16 मध्ये जे इलेक्शन आहे, तुम्ही गेल्या वर्षभरापासून आमच्या संपर्कात आहात आणि पब्लिकच्याही संपर्कात आहात, तुम्ही म्हणजे लोकांमधले नगरसेवक आहात, केवळ रेस्ट हाऊस आणि किंवा नेत्यांच्या मागं पुढे फिरणारे तुम्ही नगरसेवक नाही आहात, हे आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून तुम्हाला जाणतो.
हो 100%, हो. नाही नाही नाही, Yes sir.
दुसरीकडे जे प्रभाग क्रमांक 16 मध्ये तुम्ही आता जे प्रचाराला एक साधारणपणे कोणाकोणाला निमंत्रित करणार, काय म्हणजे साधारणपणे महाविकास स्ट्रॅटर्जी ठरवणार तुम्ही एक साधारण?
ते आम्ही आता स्ट्रॅटेजी ठरवू आमची चौघजण मिळून. हो हो, एकटा कशाला निर्णय घ्यायचा, बरोबर.
बरोबर आहे. आता ही जी साधारणपणे महिलांची संख्या आणि पुरुषांची संख्या किती आहे, एकूण मतदार किती आहे तिथे, एक अंदाजा?
आता टोटल मतदारसंख्या 12,685.
बरोबर आहे.
हां, त्यात समजा 6,000 असे पुरुष आणि 5,500 असे महिलांचे लोक.
आणि आता तुम्ही अनेक वर्षांपासून राजकारण करता, तर निवडणुकीमध्ये युवकांचा कसा सहभाग असतो आणि यावेळेला सोशल मीडिया सर्वात जास्त प्रभावी ठरणार आहे, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही युवकांना कशी साथ घालणार?
हो, सक्रिय आहे. हो, नाही, आमचा युवकांचा एक ग्रुपच तयार झालेला आहे 100 जणांचा. त्याच्या त्या माध्यमातून आम्ही आपलं काम चालू आहे आमचं.
बरोबर आहे,
उगी पब्लिश करून का फायदा, काही गोष्टी गनिमी कावाने बी करावं लागतात.
बरोबर आहे, ठीक आहे, बरोबर आहे.
आत्ता मागच्या वेळेस एकनाथराव शिंदे आले ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांनी पण सांगितलं काही गोष्टी गनिमी कावा, आणि माझं बी नाव अपासूनच येतं.
हो, गणिमी कावा करावा, बरोबर, बरोबर, क्या बात आहे.
<laughs>
दुसरं असं की आता ह्या ज्या हे निवडणुका 16 मध्ये रणसंग्राम आता सुरू झालेला आहे, आता तुमच्या विरोधामध्ये जे काही कोणी असतील, नगरसेवक असतील, त्यांना तर तुमचे कामच दाखवतील.
नगरसेवक, हां, हो
एक आरसा जे तुम्ही केलेला आहे 4-4.5 कोटीच्या कामाचा नगरसेवक नसताना, आणि नगरसेवक असताना आधी तुम्ही सभापती पण होते, तर त्या सभापती पदाचा एकूणच राजकीय जो आहे तो फायदा तुम्हाला आता निश्चित होईल, हे दिसूनच येत आहे.
हो, नगरसेवक नसताना, हो हो, फायदा झाला. हो
आणि आजच आत्ता नुकताच तुम्ही एक निलेश कल्याण दळे यांच्या मुद्दा जो सांगितला तो एक थोडं सविस्तर जनतेसाठी सांगितला तर बरा राहील, नेमकं काय होतं?
हो, दळे दळे, हो हो. नाही, शासन निर्णयानुसार बी फॉर्म जो देतो आपण, त्यामध्ये जर पहिला उमेदवारांना काही वैयक्तिक कारणामुळं किंवा कोणाच्या दाबदबामुळं जर त्यांना जर फॉर्म वापस घेतला तर त्या ठिकाणी आमचं दुसरं पर्यायी नाव दिलं असतं पक्षानं, आणि मग तो रद्द झाल्यावर शासन निर्णयानुसार दुसऱ्या कॅन्डिडेटचं फॉर्म घेणं जरुरी असतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यानुसार SDM साहेबांनी आता सुनावणी केली आणि निलेश निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी.
बरोबर आहे, जे की निवडणूक निर्णय अधिकारी पण आहेत. म्हणजे तुमच्या या अभ्यासामुळं निलेश दळेलाही एक फायदा झाला.
हां, फायदा झाला. 100%.
एकूणच म्हणजे शासनाने जे काही निर्णय घेतले त्याचा अभ्यास सुद्धा नगरसेवकांना किंवा लोकप्रतिनिधींना असायला पाहिजे.
हो हो पाहिजे. हो हो.
याच हेतूतून तुम्ही हे केलं. धन्यवाद दादा, तुम्ही आज जालना नायकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आलात, आम्हाला वेळ दिला. तुम्हाला तुमच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद आणि नायक परिवाराचं बी अभिनंदन.